हाय, हॅलो, नमस्कार. आजच्या दुपारच्या छोट्याशा ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं नव्याने स्वागत आहे. परंतु आज मी कुठलाही ब्लॉग किंवा कुठलाही उपाय तुम्हाला सांगणार नाही, तर आज एक वेगळ्याच विषयावर तुमच्याशी मला बोलायचं आहे आणि हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता ऐका, कारण खूप गरजेचं, प्रत्येक युट्यूबरला हा व्हिडिओ खूप गरजेचा आहे. तो युट्यूबर नवीन असो किंवा जुना असो, परंतु ह्या ज्या तुम्हाला काही मी माहिती देणार आहेत त्या खूप महत्त्वाच्या आहेत. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ नक्कीच पहा आणि ज्यांना कोणाला हवा असेल त्यांना व्हॉट्सअपला जाऊन शेअर करा. तत्पूर्वी तुम्हाला माहिती आहे, ओम आयुर्वेदिक हेअर ऑइल हे मी माझ्या स्वतःच्या हाताने बनवलेलं आहे आणि ज्यांना कोणाला हवं असेल त्यांना मी स्क्रीनवर नंबर देतो व्हॉट्सअपला, त्याच्यावर येऊन हाय करा आणि ह्या तेलाच्या पूर्ण माहिती जाणून घ्या. तर आपण ज्या वेळेला आपल्या व्हिडिओ टाकतो, युट्यूबला अपलोड करतो, आता तुम्ही सुद्धा चॅनलवाले असाल तर तुम्हाला माहिती आहे की आपण ज्या वेळेला व्हिडिओ अपलोड करतो आपल्या चॅनलवर आणि त्यानंतर काही कमेंट येतात आपल्या चॅनलवर किंवा आपल्या व्हिडिओच्या खाली, तर त्या कमेंट असतात, काहींच्या कमेंट अगदी शॉर्टकट असतात, काहींच्या खूप मोठमोठ्या असतात, खूप मोठ्या कमेंट असतात, त्यांनी बहुतेक पूर्ण व्हिडिओ पाहिलेला असतो आणि छोटासा कमेंट असतो. कधी कधी बऱ्याच लोकांना वेळ सुद्धा नसतो लिहायला, असं नाही, परंतु शक्यतो व्हिडिओ पूर्ण पाहिला जात नाही. अगदी आपल्या म्हणजे समोरच्या व्यक्तीच्या मनाला समाधान वाटेल ना म्हणून जाऊन लाईक करायचं किंवा एखादी छोटीशी कमेंट करायची, परंतु तो व्हिडिओ पाहिला जात नसतो. असं जर तुमच्याकडून होत असेल तर प्लीज हे कृपया थांबवा. कारण काय होतं, तुम्ही तो व्हिडिओ पाहत नसता. एक 5-6 मिनिटाचा व्हिडिओ असेल तर तुम्ही काही सेकंदात तो व्हिडिओ बॅक करता, म्हणजे बॅक जाता, न पाहता बॅक जाता, फक्त एक छोटीशी कमेंट टाकता, लाईक करता आणि बॅक जाता. याने समोरच्या व्यक्तीचा इतका मोठा नुकसान होतो की ती व्यक्ती बिचारी इतकी मेहनत करते, खूप मेहनत करते, मोठमोठाले व्हिडिओ टाकते, एडिटिंग करते, सर्व काही करते आणि आपण मात्र जाऊन काही क्षणातच बॅक जातो आणि मग त्या व्यक्तीचा इतका नुकसान होतो की आपण असे 10 लोक गेले त्या व्हिडिओवर आणि 10 लोकांनी असंच बॅक केलं तर त्यानंतर काय होतं, युट्यूबमध्ये जो आपण व्हिडिओ अपलोड केलेला असतो तो हळूहळू आपला चॅनल खाली जातो आणि युट्यूब आपला कुणालाही व्हिडिओ दाखवत नाही आणि मग आपलं नुकसान होतं. तर त्यामुळे असं जर तुम्ही करत असाल, एखाद्या व्यक्तीला आनंद मिळावा किंवा त्याला कळावं की आपण त्यांच्या चॅनलवर आलोत आणि म्हणून आपण अशी छोटीशी कमेंट करून बॅक जावं, तर असं करू नका. असं खूप लोक कमेंट करतात, मी तुम्हाला सपोर्ट केलाय, तुम्हीही मला सपोर्ट करा. काय होतं, सपोर्ट करा, सपोर्ट करा, ठीक आहे सपोर्ट करा, परंतु तो सपोर्ट नॅचरली आहे का? म्हणजे तुम्हाला एखाद्या व्यक्तीची व्हिडिओ आवडली तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ ती पाहत असता, परंतु सपोर्ट केला म्हणून छोटीशी व्हिडिओ पाहावी आणि आपण सपोर्ट करायचं किंवा लाईक करायचं किंवा काहीही करायचं, हे कुठपर्यंत योग्य आहे मला नक्कीच कमेंट करा. तर हे अशा लहान लहान चुका किंवा आपल्या छोट्या छोट्या आनंदामुळे आपल्या चॅनलचा खूप मोठा नुकसान होतो किंवा समोरच्या व्यक्तीचा खूप मोठा नुकसान होतो, त्यामुळे अशा गोष्टी करू नका. तर ह्या काही गोष्टी ज्या मला खूप अशा खटकत होत्या, खूप दिवसापासून मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत होती, परंतु मला वेळ मिळत नव्हता. आज आयताच वेळ मिळाला कुठलाही ब्लॉग करायचा नव्हता. त्यामुळे ह्या गोष्टी ज्या मला तुम्हाला खूप साऱ्या सांगायच्या आहेत, पण एका वेळेला सगळ्या नाही सांगू शकत, कारण व्हिडिओची वेळ सुद्धा असते. तसंच अजून एक वेळेवरून आठवलं की तुम्ही बऱ्याच नवीन नवीन युट्यूबर्स आहेत, कदाचित माझे व्हिडिओ पाहत असतील, तर प्लीज ताईनो तुम्ही 3 मिनिटाचा व्हिडिओ करत असाल किंवा 3.5 मिनिटाचा व्हिडिओ करत असाल आणि तो लॉंगमध्ये तुम्हाला वाटत असेल तर लॉंगमध्ये नाही जात. तुम्हाला जवळजवळ 4 मिनिटाचा व्हिडिओ करायचा आहे, तो लॉंगमध्ये जातो. 3 मिनिटाच्या आतला किंवा 3.5 मिनिटाच्या आतला हा शॉर्ट व्हिडिओ धरला जातो. त्यामुळे तुम्ही असा व्हिडिओ करू नका, मोठा व्हिडिओ करा थोडासा. कोणी कोणी ताई लोक 20-22 मिनिटाचे व्हिडिओ करतात, 15-17 मिनिटांचे व्हिडिओ करतात, 10 मिनिटाचे व्हिडिओ करतात. मला सांगा, 10 मिनिटाचा व्हिडिओ केला, असे आपल्याला 4-5, 5-6 व्हिडिओ पाहायचे असतील तर आपला डेटा आपल्याला किती पुरेल? नाही पुरणार ना. त्यामुळे अगदी छोटा व्हिडिओ करा, म्हणजे अगदी सहज पाहिला जाईल इतका छोटा व्हिडिओ करा आणि अपलोड करा. बघा व्ह्युअर्सही येतील आणि तो शॉर्ट असल्या कारणाने, म्हणजे छोटासा व्हिडिओ असल्याच्या कारणाने तो व्हिडिओ पूर्ण पाहिला जाईल. तर ह्या काही काही टिप्स आहेत, मी मध्ये मध्ये तुम्हाला नक्कीच देत जाईन. तर ह्या काही टिप्स होत्या, टिप्स नाही सांगता येणार, तर मला ज्या आढळलेल्या गोष्टी होत्या त्या तुम्हाला मी नक्कीच शेअर केल्यात आज. तर तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ मला नक्कीच कमेंट करा आणि प्रत्येकाने कमेंट करा की तुमच्याकडून ही चूक होते का किंवा तुमच्याबरोबर हे सगळं होतं का, मला नक्कीच कमेंट करा. तर आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा आणि या तेलाची ऑर्डर नक्कीच व्हॉट्सअपला येऊन करा. तर भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.